वाघमोडेवाडी शाळेची इयत्ता पहिलीची मुलं आपल्याला स्पेलिंग तयार करून दाखवते. चला समर्थ काजल. छान, व्हेरी गुड. चला पुढे कोण आहे?
Clean all कर.
Clean all, clean all. Okay. हां, हात वरती कर. केदार. बघा केदार आपल्याला सातारा. हां, छान, व्हेरी गुड. चला क्लीन ऑल करायचं. आता आपल्याला गायत्री करून दाखवती. गायत्री विमल. वि म ल. याचं स्पेलिंग इयत्ता पहिलीतील गायत्री करून दाखवती बघा. छान, व्हेरी गुड. चला इयत्ता पहिलीमधील शिवन्या आपल्याला शिवाजी, शिवाजीचं स्पेलिंग करून दाखवती बघा. Very good, very nice. चला क्लीन ऑल करायचे. अनन्या, क्लीन ऑल करायचे म्हणजे मग तुला पुढचं स्पेलिंग सांगते की नाही. सागर. सागर.
छान, very good, very nice. Clean all करा. बघा, इयत्ता पहिलीमधील आपल्याला स्वरा स्पेलिंग करून दाखवते. महिक, महिक. छान, व्हेरी गुड. चला, आता आपल्याला महिक इयत्ता पहिलीतील स्पेलिंग तयार करून दाखवती बघा. राजू. R capital, R capital कर. कोणतंही नाव लिहिताना त्याचं पहिलं अक्षर काय असतं? Capital. Raju. Very good, very nice. Rajveer, clean all करा बाळा. आता आपल्याला राजवीर विराज, विराज हे स्पेलिंग करून दाखवतोय बघा. विराज. छान, व्हेरी गुड. चला शरण्या, क्लीन ऑल करा. शरण्या आता आपल्याला स्पेलिंग तयार करून दाखवती बघा. मालन. मालन. मोठं काढायचं स्पेलिंग. न. Very good, very nice. चला विराज, पूर्ण क्लीन ऑल करायचे. विराज बघा, इयत्ता पहिलीतील वाघमोडेवाडी शाळेचा विद्यार्थी आपल्याला स्पेलिंग तयार करून दाखवतोय. साधना. सा.
बरोबर आहे. ध म्हणल्यावर काय असते बघ. ध म्हटल्यावर डी नुसतं का DH? A. Very good, छान. साधना, क्लीन ऑल करा. आता आरोही. आरोही आपल्याला बघा स्पेलिंग तयार करून दाखवती. तिला देऊया आपण सुतार. छान, व्हेरी गुड, खूपच सुंदर.